परत अ, हे डोळे तपासणी. मी आता आलो, मला काही दिसत नव्हतं. मी चेक इन केलं, मला आता दिसायला लागलं.
समोर लक्ष द्यायचं. हळूहळू आपला बंद केलं. रीड करायचं ए ओ एक्स.
कुठला बरा होतोय? असं बरं दिसतंय, हे धुरकट दिसतंय. इकडे बघा.
नमस्कार मित्रांनो, आरोग्यमय धनसंपदा असं आपण नेहमीच म्हणतो, पण खऱ्या अर्थाने जेव्हा समा समाजातील प्रत्येक घटकापर्यंत उत्तम आरोग्य सुविधा पोहोचतात तेव्हा समाज सुदृढ होतो. आज आपण आहोत नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर आठमध्ये. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचा दिवस दिवागाव ऐरोलीकरांसाठी एक विशेष दिवस ठरला आहे. समाजसेवक श्री भाई केणी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून केवळ उत्सव साजरा न करता समाजसेवेचा एक आदर्श मानला गेला आहे. वाढदिवस म्हणजे सामान सामान्य जनतेच्या आरोग्याची काळजी घेणारा हा एक चांगला उपक्रम म्हणजे भव्य मोफत आरोग्य शिबीर आणि मोफत चष्मे वा वाटप सोहळा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे तसेच विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जात आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आहेत ॲडव्होकेट सौ भक्ती भाई केणी. त्यांनी श्री भाई केणी यांच्या वाढदिवसानिमित्त निमित्त हा आरोग्य शिबीर आयोजित केले आहे. आजच्या काळात वाढत्या महागाईमुळे अनेक सर्वसामान्य नागरिक चांगल्या डॉक्टरांचा सल्ला किंवा महागड्या तपासण्या करू शकत नाही. हीच गरज ओळख ओळखून शिवसेनेचे मध्यवर्ती कार्यालय दिवागाव ऐरोली येथे सकाळपासूनच नागरिकांची खूपच गर्दी पाहायला मिळत आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन आज इथे शेकडो रुग्ण आपली तपासणी करून घेण्यासाठी आले आहेत. या शिबिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे इथे केलेली नेत्र तपासणीची सोय, कारण डोळे हा शरीराचा सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. आजच्या डिजिटल युगात आणि वाढत्या वयानुसार डोळ्यांच्या समस्या खूप वाढल्या आहेत. हे लक्षात घेऊन या शिबिरात विशेष नेत्र तपासणी विभाग सुरू करण्यात आला आहे. इथे केवळ डोळे तपासले जात नाही, तर ज्यांना दृष्टीचा त्रास आहे त्यांना जागेवरच मोफत चष्मे वाटप केले जात आहे. अनेक वृद्ध आजी आजोबा ज्यांना पैशा अभाव अभावी चष्मा घेणे शक्य नव्हते, त्यांच्या चेहऱ्यावर आज स्पष्ट दृष्टी मिळाल्यानंतरचा आनंद काही वेगळाच आहे. समाजातील तळागाळातील माणसाला जेव्हा स्पष्ट दिसू लागते तेव्हा त्यांच्या डोळ्यातून येणारे आनंदाश्रू हेच या शिबिराचे खरे यश आहे.
येथे उपलब्ध असलेली सुविधा इंद्रावती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हॉस्पिटलच्या सहकार्याने अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आज इथे सेवेसाठी सज्ज आहे. तुम्ही पाहू शकता, एकाच छताखाली छताखाली विविध आजारावर मोफत सल्ला दिला जा दिला जात आहे. यात प्रामुख्याने एम डी फिजिशियन आहेत, जे जनरल तपासणी करत आहेत. केवळ सल्लाच नाही तर E C G, sugar, blood pressure आणि बी एम एम यासारख्या महत्त्वाच्या चाचण्या इथे मोफत केल्या जात आहेत. ज्या चाचण्या बाहेर लॅबमध्ये करण्यासाठी हजारो रुपये खर्च होतात, त्याच आज इथे सर्वांसाठी मोफत उपलब्ध आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालेल्या या विश शिबिरात दुपारी दोन वाजेपर्यंत लोकांचा ओघ सतत सुरू होता. केवळ ऐरोलीच नाही तर आसपासच्या परिसरातून नागरिक आले आहेत. येताना आधार कार्डची झेरॉक्स आणण्याच्या सोप्या अटीमुळे नोंदणी प्रक्रिया अत्यंत सु सुलभ झाली. शिस्तबद्ध रांग आणि आयोजकांचं उत्तम नियोजन यामुळे कोणत्याही गोंधळाशिवाय प्रत्येक रुग्णाला योग्य तो वेळ मिळत आहे. शिबिरात आलेल्या रुग्णांशी संवाद साधला असता त्यांनी ॲडव्होकेट भक्ती केणी आणि भाई केणी यांचे मनापासून आभार मानले आहेत. वाढदिवस असाही साजरा होऊ शकते याचा हा एक आदर्श उदाहरण आहे. आज पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस केवळ कॅलेंडरमधील एक तारीख नाही, तर मानवतेच्या सेवेचा हा एक दिवस ठरला आहे. इंद्रावती हॉस्पिटलच्या डॉक्टर्सची टीम, शिवसेनेचे सर्व पद पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विशेषतः ॲडव्होकेट सौ भक्ती भाई केणी यांनी घेतलेली मेहनत आज फळाला आली आहे.
अं, भाई मोरेश्वर केणी हा अ, व्यक्ती खूप चांगला आहे. तो माझा विद्यार्थी आहे. त्याची मिसेस भक्ती भाई अ, केणी ही सुद्धा चांगली आहे. असे तुम्हाला हे व्यक्ती चांगले मिळाले आहेत. ते अ, वारंवार वा- वारंवार ते अ, आपल्याला का- काही ना काही कॅम्प ठेवतात. परत अ, हे डोळे तपासणी, मी आता आलो, मला काही दिसत नव्हतं, मी चेक इन केलं, मला तर दिसायला लागलं आणि सगळे अ, आनंदाने चेक करतात. त्यांना खूप अ, आनंद वाटला का आम्ही कुठे जायचं ही चिंता पडली होती, पण चांगल्या रीतीने भाई केणी यांनी सोय केली, त्याबद्दल त्याचे खूप धन्यवाद.
बाजूने या. आपण या या साईडला या इकडे. समोरच्या पाठीकडे लक्ष लावा.
हा
मोबाईल नको नका, पाठीकडे लक्ष लावा तुम्ही.
हा पाठीकडेच आहे.
हा हा पाठीकडे बघा, टॉपची टिंब ओके झाली आता. इथे एकदम वरचे टिंब ओके आहेत आता.
हा
आता कमी पडले का? हे बघा, कुठला बरा होतो? तो बरा होतो का आता खराब होतोय?
हा दो बरोबर, दोन्ही सारखं दिसत.
हे बघा, आता कमी झाला टॉपचा टिंब कडे.
नाही,
टॉपच्या कडे कमी झाला आहे ना? कुठला बरा होतोय?
असं बरं दिसतंय, हे धुरकट दिसतंय.
इकडे बघा.
समोर लक्ष द्यायचं. हळूहळू आपला बंद केलं. रीड करायचं ए ओ एस.
समाजात जेव्हा अशा प्रकारे एकमेकांच्या मदतीला धावून जाण्याची वृत्ती वाढते, तेव्हाच खऱ्या अर्थाने शिवरायांच्या आणि बाळासाहेबांचा महाराष्ट्र घडतो. श्री भाई केणी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांच्या हातून अशीच जनसेवा सतत घडत राहो, हीच ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. अशाच सामाजिक उपक्रमाचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा समाजकार्य करणाऱ्या करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशाच समाजकार्य करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.